नमस्कार मंडळी, जसं की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच की आपण मोदक बनवत होतो आणि मोदक बनवून झालेले आहेत, बघू शकता. आणि मोदक म्हणजे त्याला स्टीम द्यायला ना एक 5 ते 10 मिनटं दिली ना तरी ते होतात. जास्त स्टीम दिली तर मग ते चिकट होतात. त्याच्यामुळे आता आपले मोदक रेडी आहेत. आणि आजच्या जेवणामध्ये असणार आहे बघा अळूवडी आहे, पापड.
हा मग
आई इथे मिरच्या फ्राय करत होत्या पापड तळून झाल्याच्या नंतर. हे वांगं भरलेलं आहे आणि इथे मिरच्या तळायची तयारी चालू आहे.
नाही तर मोदकाला वेगळा ठेव, मग त्याच्यात मोदक ठेव आणि जेवणाला एक हिनीच केलेले ते
गोडी डाळ आहे. आणि आता इथे जे मोदक रेडी झाले आहेत ना तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आरती झाल्याच्या नंतर मग पूर्ण नैवेद्याची तयारी. आणि इथे आता मोदकाची जी दुसरी फेरी होती ना ती ठेवली होती. आणि मोदक आता म्हणजेच नैवेद्य आता भरायला सुरुवात केलेली आहे, कारण आरती झाल्यावर लगेच नैवेद्य दाखवला की म्हणजे दाखवण्यासाठी म्हणून आधीच तयारी करून.
अरे थांब ना रे बाबू, सगळा हातातला तोडून टाकायला लागल आणि ह्या लेकराच्या मागे लागायला.
तर बघू शकता काय काय जेवणामध्ये आहे. आणि गोड खीरसुद्धा असते, कारण आमच्या घरचा कुलदैवत आहे, तर त्याच्यासाठी खिरीचा नैवेद्य असतो किंवा दही भाताचाही दाखवू शकतो. पण आम्ही गणपतीला खिरीचा नैवेद्यच करतो, तांदळाची खीर. आणि आता हे सगळे आमच्या घरातले जमलेले आहेत, तर आपली गणपतीची पहिलीच आरती आता सुरुवात होते.
हे वाजवते कोण? गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
पराई परदेते कैसा हा एक जन्म मरणाचा पुन्हा श्रीहरीचा. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अमृता.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वंदे
सदा सर्वदा योग्य तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्ष मात बोल नाही.
उभे भोजन बोलत होता.
तर मध्ये मध्ये फक्त मी आरतीचा शूट घेत होती आणि आता आरती संपलेली आहे आणि आपला नैवेद्यसुद्धा दाखवून झालेला आहे. आणि आता इथे सगळं नैवेद्य दाखवलं तर सगळे जरा गप्पा मारत बसले आहेत. हे सगळे आमचे घरातले आहेत.
त्या समजायचं
आणि आता मग आरती वगैरे झाली तर जेवणात बघू शकता की गणपतीला आमच्याकडे खूप असतं जेवणामध्ये काय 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 खूप म्हणजे रानातल्या सगळ्या पालेभाज्या वगैरे. तर आता सगळ्यांना पानावरती जेवायला वाढलेलं आहे आणि सणासुदाला ह्याच्यातच मजा येते.
Hours later.
आणि आता संध्याकाळी ना इथे उद्या ऋषीपंचमी असल्यामुळे ना तर त्याची भाजी ची तयारी चालू आहे. आणि सकाळी मोदकाचं पीठ उरलं होतं ना तर त्याच्या मग ह्या नेवऱ्या बनवल्याच, म्हणजेच शेंगासुद्धा बोलतात. आणि ही आईनी लावलेली मेथीची भाजी आणि दुसरी ही जी पाल्याची भाजी दिसते ती ना ती शेवऱ्या गोरख्या असतो ना तर त्याच्या पानांची भाजी होती. आणि आता संध्याकाळची आपली दुसरी आरती, तर आता वाजले आहेत 8, तर रात्रीच्या आरतीची सुरुवात झालेली आहे.
जळाली कारुण्य सिंध भवदुःखारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. मोर्या मोर्या मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू घाल पोटी. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा. अज्ञान तारणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र अवघे देशांतरा पाटवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ नमो नमः.
तर आता रात्रीची आरतीसुद्धा संपलेली आहे आणि थोड्याच वेळात मग आम्ही जेवून वगैरे घेऊ आणि आता पूर्ण वाडीत नाचायला सुरुवात होईल. तर रात्री 3 वाजता आमच्या घरी येतील नाचायला, तर त्याचा सेपरेट व्लॉग शूट करणार आहे. सो स्टे ट्यून आणि लवकरच भेटूया.